मराठा आणि ओबीसी आंदोलनाचा मुद्दा चांगलाच गाजत आहे. मराठा ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मागत आहेत, तर दुसरीकडे ओबीसी या मागणीला विरोध करत आहे. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिलं तर मूळ ओबीसींचं आरक्षण धोक्यात येईल, अशी शक्यता वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केली आहे. vanchit bahujan आघाडीचे प्रमुख prakash ambedkar यांनी सध्या maharashtra त आरक्षण बचाव यात्रा काढली आहे. या यात्रेच्या माध्यमातून आरक्षणाच्या मुद्द्यावर ते भाष्य करताना दिसत आहे. त्यांनी yavatmal च्या सभेत बोलताना मोठं भाष्य केलंय. कुणबी मराठा हे खरे ओबीसी नाहीत असं ते म्हणालेत. त्यांच्या या वक्तव्याने आणखीन एका वादाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. प्रकाश आंबेडकरांनी ओबीसी समाजाची जोरदार बाजू मांडली. ते म्हणाले, कुणबी मराठा हे खरे ओबीसी नाहीत, त्यामुळे त्यांच्यापासून सावध राहा. विधिमंडळ सभागृहात एकशे नव्वद कुणबी मराठा आमदार आहेत, तर केवळ अकरा ओबीसी आमदार आहेत, त्यामुळे ओबीसी आरक्षणाला शंभर टक्के धोका आहे, असं खळबळजनक विधान vanchit bahujan आघाडीचे संस्थापक अध्यक्ष prakash ambedkar यांनी केलं. ते yavatmal च्या पुसदमध्ये जाहीर सभेत बोलत होते. आंबेडकर पुढे म्हणाले, कुणबी मराठ्यांपासून सावध राहा. आताचं जे सभागृह आहे त्यामध्ये एकशे नव्वद कुणबी समाजाचे आमदार आहेत, फक्त अकरा आमदार हे ओबीसी समाजाचे आहेत. कुणबी हा स्वतःला ओबीसी म्हणत असला तरी तो सभागृहात मी मराठ्यांसोबत आहे असं सांगतो. तो धनगरांसोबत नाही, तो माळ्यांसोबत नाही, तो वंजारी, लिंगायत, बंजारा यांच्यासोबत नाही, तो तेली, तांबोळी, कुणबी, लोहार, सोनार यांच्यासोबत तर अजिबातच नाही, असं prakash ambedkar म्हणालेत. आंबेडकरांनी या भाषणात ओबीसींना जागे करण्याचा प्रयत्न केलाय. ते म्हणाले, म्हणूनच मी सावध राहा असं सांगत आहे. ओबीसीच्या आरक्षणाला धोका आहे, हा धोका शंभर टक्के आहे. निवडणुकीनंतर हा धोका निर्माण होईल. माझ्या आधीच्या वक्त्याने सांगितलं की ओबीसींची जात जनगणना झाली पाहिजे, ही जनगणना झालीच पाहिजे, अशी मागणी prakash ambedkar यांनी केली.